आज तीनशे पस्तीस वर्षे झाली त्या घटनेला आणि नुसती आठवण जरी आली तरी काळजात चर्र होतं, हृदय पिळवटून निघतं. आमच्या छत्रपती संभाजी राजावर शेख निजामानं झडप घातली ही गोष्ट महाराष्ट्र आज देखील विसरला नाही. संगमेश्वरच्या त्या वाड्यात या सह्याद्रीच्या सिंहाला कोंडून त्याच्यावर मोठे वार केले गेले, पण त्या स्थितीतही संभाजी राजे शरण गेले नाहीत, गुडघे टेकले नाहीत. त्यांनी त्या गिधाडांवर झडप घातली आणि प्राणपणाने झुंजता झुंजता जेर झाले, अगदी एखाद्या सिंहाच्या छाव्याला शोभेल असं. पण प्रश्न असा आहे की ही वेळ आमच्यावर आली तरी का? मुघल, आदिलशाही, पोर्तुगीज, इंग्रज अशा अनेक शत्रूंच्या बरोबर एकाच वेळी यशस्वीपणे झुंज देणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्यावर ही वेळ आणली तरी कोणी? साल्हेरी अहिवंतापासून जिंजीपर्यंत राज्य करणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्याच्या हृदयात घुसून अटक करून घेऊन जाण्याची हिंमत शेख निजामानं केली तरी कुणाच्या जीवावर? आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया छत्रपती संभाजी महाराजांशी ही दगाबाजी कोणी केली ज्यामुळे स्वराज्याचं कधीही न भरून येणारं नुकसान झालं. औरंगजेबाच्या रूपानं महाराष्ट्रावर आलेलं संकट जसं गहिरं होत गेलं तसं कित्येक मराठा सरदारांच्या छत्रपती शिवरायांच्या पायाशी असलेल्या निष्ठा तुटत गेल्या. जसे अंगद हनुमंत श्रीरामाला तसे जेधे बांदल शिवाजीला असं म्हटलं जायचं. त्या जेध्यांच्या पैकीच असणाऱ्या बाजी सर्जेराव जेधे यांनी देखील छत्रपती संभाजी राजांच्या काळात औरंगजेबाची चाकरी स्वीकारली. मग बाकी अनेकांची कथा काय? सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे, जतचे डफळे, बुधे पाचगावचे घाटगे, म्हसवडचे माने असे अनेक मराठा सरदार पटापट आपल्या वतनांसाठी आणि जहागिरीसाठी औरंगजेबासमोर नतमस्तक झाले. पण तरीही निष्ठावंतांचे पारडे जडच होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली हंबीरराव मोहिते, संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्यासारखे अनेक मराठे सरदार तिखटपणे औरंगजेबाचा प्रत्येक वार परतवत होते. पण एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला घात झाला. खरं तर हैदराबादच्या कुतुबशाहीत आपलं संपूर्ण आयुष्य घालवलेल्या शेख निजामाला महाराष्ट्रातल्या सह्याद्रीच्या वाटा माहिती असायचं कोणतंच कारण नव्हतं. पण ganoji shirke नावाच्या व्यक्तीनं दगा केला. हा ganoji shirke म्हणजे कोण? तर छत्रपती संभाजी राजांचा सख्खा मेहुणा. छत्रपती संभाजी राजांच्या पत्नी महाराणी येसुबाई साहेब या ganoji shirke यांच्या सख्ख्या भगिनी. तर संभाजी महाराजांची बहीण राजकुमारबाई ही ganoji shirke यांची पत्नी. असं हे शिर्के आणि भोसलेंचं साटोलेटो होतं. पण शिर्क्यांना अगोदरपासूनच स्वराज्यापेक्षा, नात्यापेक्षा आपल्या वतनावर जास्त प्रेम होतं. चिपळूणजवळचं दाभोळ आणि आसपासचा परिसर हे या शिर्क्यांचं पूर्वीपासूनचं वतन होतं.
छत्रपती शिवरायांनी संपूर्ण कोकण आपल्या ताब्यात आणल्यानंतर कोकणातली शिर्क्यांची, सुर्व्यांची आणि सावंतांची वतने खालसा केली, कारण स्वराज्यात वतन देण्याचा रिवाज नव्हताच आणि शिर्क्यांचं तर वतन हे एकमेव प्रेम होतं. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर आपल्या वतनासाठी शिर्क्यांनी संभाजी महाराजांच्याकडे एकच तगादा लावला. पण संभाजी महाराजांनी शिवरायांचीच रीत तशीच पुढे नेत वतने देणे नाकारले. एव्हाना सोळाशे ब्याऐंशी अखेर औरंगजेब महाराष्ट्रात आयता आलेलाच होता. शिर्के यांनी आता औरंगजेबापुढे हात पसरले. औरंगजेबानेही कान्होजी आणि ganoji shirke या बंधूंना चार हजारी मनसबदारी दिली. शिर्क्यांच्या कटकटी कोकणातल्या शृंगारपुराहून नेहमी चालत असत. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी संभाजीराजांचे मित्र आणि स्वराज्याचे छंदोगामात्य कवी कलश यांनी अनेक प्रयत्न करूनही शिर्के वटणीवर आले नाहीत. तेव्हा त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज स्वतः रायगडावरून विशाळगडावर आले. शिर्के यांच्या सैन्याचा पराभव करून ते माघारी वळले आणि एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला त्यांनी संगमेश्वरला मुक्काम टाकला. त्याचवेळी विशाळगडावर मार खाल्लेले शिर्के कोल्हापूरला शेख निजामाच्या दारी जाऊन बसले. यावेळी कोल्हापुरात असणाऱ्या शेख निजामाला छत्रपती संभाजीराजे विशाळगडावरून निघून संगमेश्वरच्या दिशेने गेल्याची बातमी शिर्क्यांकडून मिळाली. खुद्द औरंगजेबाने देखील पत्र पाठवून शेख निजामाला लवकर हालचाल करण्यास सांगितले. त्याप्रमाणे अत्यंत चपळ असे तीन हजार सैन्य सोबत घेऊन वाऱ्याच्या वेगाने शेख निजाम संगमेश्वरच्या दिशेने निघाला. अत्यंत गुप्तपणे कमीत कमी वेळात संगमेश्वरपर्यंत पोहोचण्यासाठी शेख निजामाला मदत केली ती दोन मराठ्यांनी. हे दोघे म्हणजे ganoji shirke आणि नागोजी माने. ganoji shirke यांच्या मनात संभाजी राजांच्याबद्दल प्रचंड द्वेष असल्यामुळे त्याने कोल्हापूर, कराड, पाटण, हेळवाक, मळाघाट, सावर्डे मार्गे संगमेश्वर अशा मार्गाने शेख निजामाला अत्यंत कमी वेळात संगमेश्वरपर्यंत पोहोचवले. त्यातला मळाघाट, सावर्डे वगैरे कोकणातला भाग हा शिर्क्यांच्याच अखत्यारीत असल्यामुळे त्याची गुप्तता जपणे त्याला अत्यंत सोपे गेले. नागोजी माने हा एक मोठा जहागीरदार, पण औरंगजेब महाराष्ट्रात आल्यापासून त्याने औरंगजेबाची इमाने इतबारे सेवा केली. औरंगजेबाने स्वतः नागोजी मानेला मुकर्रब खानाच्या मदतीसाठी पाठवून दिल्याचा इतिहासात उल्लेख आहे. हा नागोजी संगमेश्वरच्या छाप्याच्या वेळी शेख निजामाच्या सैन्यासोबत होता. याच स्वराज्यद्रोही नागोजीने पुढे जाऊन संताजी घोरपडेंचा खून करून महाराष्ट्राशी पुन्हा पुन्हा दगा केला आहे. अशा दगाबाजांनी केलेल्या मदतीमुळे संगमेश्वरच्या दाट वनराईच्या प्रदेशात अत्यंत गुप्तपणे राहत असलेल्या संभाजी महाराजांचा पत्ता शेख निजाम काढू शकला. संभाजीराजे यावेळी बेसावध होते आणि त्याचवेळी खानाच्या आलेल्या तीन हजार सैन्यापुढे मराठ्यांच्या दोनशे तीनशे सैन्याच्या तुकडीचा निभाव लागला नाही. यावेळी संभाजी राजांची मदत करण्यासाठी रणात उतरलेल्या म्हाळोजी घोरपडे यांना संगमेश्वरच्या रणमैदानात वीरमरण आले. काही लोक म्हणतात की ganoji shirke यांचा संभाजी महाराजांच्या कैदेशी कुठलाही संबंध नाही, कारण तशा प्रकारचा कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही. अशा प्रकारचं एक सरकारी पत्र देखील इंटरनेटवर दाखवलं जातं. पण ज्यावेळी कुठलाही अस्सल कागदी पुरावा मिळत नाही त्यावेळी इतिहास तर्काच्या आधारावर जाणून घ्यावा लागतो. शिर्के यांचे संभाजी राजांशी असलेले वैर सर्वश्रुत आहे, त्याबद्दलचे कागद देखील उपलब्ध आहेत.
फक्त शिर्के यांनी शेख निजामाला केलेल्या मदतीचा कागद उपलब्ध नाही, पण तरीही ganoji shirke यांच्या भविष्यातील हालचालींवरून हे जरूर लक्षात येते की गणोजींच्या मनात कपट होते आणि त्या कपटातून त्यांनी महाराष्ट्राचे भविष्य खोडून काढण्याचे काम केले. अशाच प्रकारचे काम म्हसवडच्या नागोजी मानेने देखील केले. संभाजी महाराजांना कैद झाल्यानंतर त्यांची हत्या होईपर्यंत ganoji shirke यांच्या समोरच संभाजी महाराजांचे हाल हाल केले गेले. त्यावेळी कधीही ganoji shirke याने संभाजी महाराजांना वाचवल्याचा प्रयत्न केल्याचा कुठलाही कागद उपलब्ध नाही. त्याचे काय? ganoji shirke यांच्या मनात कपट नसते तर त्यांनी नंतरच्या काळात महाराणी येसुबाई मोगलांच्या कैदेत पडल्यानंतर येसुबाईंना म्हणजे आपल्या बहिणीला आणि आपल्या भाच्याला म्हणजे युवराज शाहूंना औरंगजेबाच्या कैदेतून सोडवण्याचा प्रयत्न केला असता. तसा त्यांनी तो कधीच केला नाही. ganoji shirke अगदी शेवटपर्यंत औरंगजेबाच्या सेवेत राहिले, पण म्हणून त्यांच्या सख्ख्या बहिणीची ते सुटका करू शकले नाहीत. यावरून गणोजींची शंभूराजांच्या कैदेमागची भूमिका स्पष्ट होते. या गणोजी शिर्केंची सख्खी बहीण असणाऱ्या येसुबाईंना पुढे तीस वर्षे औरंगजेबाच्या कैदेत पडून राहावे लागले. औरंगजेबाच्या कैदेत असताना महाराणी येसुबाईंना जेव्हा अत्यंत हलाखीच्या आर्थिक परिस्थितीतून जावे लागले तेव्हा त्यांनी आपले भाऊ जिवंत असताना देखील त्यांच्याकडून कुठलीही मदत मागितली नाही. उलट त्यांनी चिंचवडच्या देवांकडून मदत मागितल्याचे पुरावे उपलब्ध आहेत, त्याचे पत्र उपलब्ध आहे. याच्यावरून हे देखील स्पष्ट होते की संभाजी महाराजांच्या कैदेमागील ganoji शिर्केंची भूमिका येसुबाईंना ज्ञात होती. या दोघांच्या शिवाय छत्रपती संभाजी राजांच्या कैदेमागे रंगनाथ स्वामी किंवा कवी कलश या दोघांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला जातो. पण संभाजी महाराजांच्या कैदेच्या अगोदर संभाजी महाराजांची आणि रंगनाथ स्वामींची भेट झालेला उल्लेख फक्त आणि फक्त समर्थ संप्रदायाच्या कागदपत्रात येतो. औरंगजेब किंवा मराठ्यांच्या दुसऱ्या कोणत्याही कागदात येत नाही. अशा प्रकारची कोणतीही फितुरी जर रंगनाथ स्वामींनी केली असती तर काहीही कारण नसताना आपल्या संप्रदायाच्या कागदपत्रांमध्ये या घटनेची नोंद करून ठेवली नसती. याशिवाय छंदोगामात्य कवी कलश यांच्यावर देखील संशय व्यक्त केला जातो. पण ज्या प्रकारे संभाजी महाराजांच्या बरोबर कवी कलश यांनी देखील औरंगजेबाने केलेल्या सर्व प्रकारच्या यातना भोगल्या, त्यावरून हे लक्षात येते की त्यांनी फितुरी केली नसावी, कारण तशी त्यांनी केली असती तरी किमान स्वतःचा जीव तरी त्यांनी नक्कीच वाचवला असता. त्यामुळे संभाजी राजांच्या कैदेचे खरे गुन्हेगार ganoji shirke आणि नागोजी माने हेच होते, कारण हे दोघेही त्यावेळी उघडपणे औरंगजेबाच्या सैन्यात होते. दोघेही वतनासाठी हपापलेले होते आणि त्यांच्या वतनाच्या स्वप्नामध्ये संभाजी महाराज त्यांच्यासाठी अडचण ठरत होते. या एका कारणास्तव त्यांनी संभाजी महाराजांना औरंगजेबाला पकडून दिले. या उलट संभाजी महाराज मात्र एका क्षत्रियाच्या धर्माला जागत लढत लढत रणांगणात शत्रूच्या कैदेत पडले. तिथून पुढचा त्यांचा मृत्यूपर्यंतचा इतिहास हा तर एक ज्वलत ज्वलन तेजस इतिहास आहे, तो आपण पुढच्या भागात पाहूच. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.